नगर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची एक आघाडी झाली होती झाली होती म्हणता येईल. काही ठिकाणी राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये वंचित सोबत काँग्रेस आणि काँग्रेस सोबत वंचित अशी आघाडी दिसून आली. आणि पण नंतर जेव्हा अर्ज दाखल करते वेळी ते अर्ज स्वतंत्र भरण्यात आले, नंतर आघाडी बिघडली का थांबली, कुठे थांबली कुठे बिघडली याच्यासाठी साठी बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ त्यांना विचारू आपण. दादा, राज्यामध्ये काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये वंचितची आघाडी आपल्या काँग्रेससोबत झाली होती, नेमकी फिसकटली काय आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आघाडी आणि युतीचे सर्व अधिकार आम्ही जिल्हा अध्यक्षांना आणि स्थानिक नेतृत्वाला आम्ही ते सोपवले होते. हे सोपवत असताना नेमकी अशीच भूमिका अनेक विविध राजकीय पक्षांनी देखील घेतली होती. वंचितने देखील तशाच स्वरूपाची एक भूमिका घेतली होती. इंडिया अलायन्सच्या सोबत आघाडी करावी आणि इतर स्थानिक जे काही पक्ष असतील किंवा स्थानिक पातळीवर जे शक्य असतील महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी असेल तर त्याची चर्चा करावी अशा स्वरूपाच्या देखील सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्रस्ताव जे आले तर त्या प्रस्तावांमध्ये शेट्टी साहेबांच्या शेतकरी संघटनेसोबत, महादेवरावजी जानकर यांच्या पक्षासोबत आणि विशेष करून वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आघाडी करण्याच्या अनुषंगाने देखील पार्लमेंटरी बोर्डामध्ये काही प्रस्ताव आले. ही येत असताना या तिन्ही पक्षांच्या सोबत आपण गेलो पाहिजे आणि वंचितच्या सोबत देखील पुढे जा अशा स्वरूपाचे आम्ही सूचनाही दिल्या होत्या आणि तशा प्रकारची मान्यता देखील ही दिली होती. या सर्व पार्श्वभूमीवर वंचितने देखील सकारात्मक या संदर्भामध्ये स्थानिक पातळीवर चर्चा केली. काही जिल्ह्यांमध्ये चर्चा ही पुढे गेली. थेट पत्रकार परिषद घेऊन युती जी आहे दोन्ही पक्षांची जाहीर करण्यापर्यंत दोन्ही पक्षांचं नेतृत्व आमचं गेलं. मात्र या ठिकाणी ती चर्चा जी आहे त्याच्यामध्ये अधिक संवादाची आवश्यकता होती, तो संवाद घडून आला नाही. आणि आपण जर पत्रकार परिषदेत गेल्यानंतर दोन्ही पक्षांची जबाबदारी की ती चर्चा करून शेवटापर्यंत तो विषय न्यायचा. बऱ्याच ठिकाणी जिथे कुठलं दुमत नसेल त्या ठिकाणी आपण सोबत आघाडी करून लढावं असंही होतं काही ठिकाणी, काही वॉर्डमध्ये की त्या ठिकाणी आघाडी होऊ शकत नाही, कारण दोन्हीकडचे कार्यकर्ते हे दोघांनाही तिकीट देणं आवश्यक असतं. अशा वेळेस शहरातल्या काही वॉर्डमध्ये मैत्रीपूर्ण लढत हा देखील पॅटर्न हा होत असतो. किमान या दोन कमाल आणि किमान या दोन पार्श्वभूमीवर अशा स्वरूपामध्ये आघाडी ही व्हायलाच पाहिजे होती. मात्र ती झाली नाही. मात्र बऱ्याच ठिकाणी आघाडी ही झाली, पण बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्र आले, वाटाघाटी झाल्या आणि त्या वाटाघाटीनुसार आज आघाडी म्हणून आम्ही बीड जिल्ह्यामध्ये, परळीमध्ये, बीड शहरामध्ये आज Vanchit Bahujan Aghadi जी आहे आणि काँग्रेस ही एकत्रित सोबत निवडणूक लढत आहे. ही एकंदरीत याची असणारी पार्श्वभूमी आहे. मात्र यामध्ये संवादाचा कुठेतरी अभाव राहिला आणि एकमेकांच्या सोबत आघाडी झाल्यानंतर कुठेतरी ती एक तडजोड असते, ती पूर्णत्वास जाऊ शकली नाही. मुळात Vanchit Bahujan Aghadi आणि वंचित बहुजन ची कार्यकर्त्यांनी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि या दोन्ही पक्षांनी एकत्रित निवडणुका लढल्या पाहिजे. ही मोठ्या प्रमाणावरची जी जनभावना होती त्या जनभावनेचा आदर करून या सगळ्या चर्चा संपन्न व्हायला पाहिजे होत्या. मात्र एवढी मोठी भावना असूनही आणि त्या अनुषंगानं नेतृत्व, त्या दोन्ही पक्षाचं नेतृत्व त्यासाठी सकारात्मक असताना ही आघाडी या दोन्ही पक्षांची पुढे जाऊ शकले नाही, याची खंत निश्चित माझ्या मनात आहे.
नाही, पण काही ठिकाणी जे राज्यामध्ये काही ठिकाणी आघाडी झाली म्हणताय, पण तुमच्या होमटाऊनमध्ये बुलढाण्यामध्ये जे वंचितचे जे उमेदवार होते त्यांनी स्वतंत्र अर्ज भरला, तुमच्यासोबत आघाडी पत्रकार परिषद घेऊन या लोकांनी आघाडी केली आणि वेळेवरती ते अर्ज मागे घेण्यात आला. तो अर्ज भरला आणि मागे घेण्यात आला, नेमकं काय कारण असू शकते त्यामध्ये?
ज्यांनी अर्ज भरला त्या परिवार हा तसा थेट राजकारणात नाही, त्यांचे सर्वच पक्षाशी संबंध आहेत. अगदी भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, शिंदे सेना असेल, अजित पवार असेल, या सगळ्यांशीच त्यांचा संबंध आहे. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य इथपर्यंत देखील बोलल्या जातं. त्यामुळे असं पाप बेरू एक सर्वसमावेशक अशा स्वरूपाचं एक त्यांचं परिवार आहे. त्या त्यांच्या घरी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेजी हे सर्वजण जेवायला गेलेले आहेत. तेच काय इतरही पक्षाचे गेलेले, माझ्यासारखे लोक त्या घरात जर कधी हक्काने अधिकाराने जातात, त्यामुळे त्यांचा त्यांचा जो एकंदरीत पूर्ण परिवार आहे हा काही काँग्रेसशी संबंधित थेटपणे आहे किंवा वंचितशी असं नाही, आणि ते सर्वच पक्षांशी संबंधित आहे असं देखील आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी उमेदवारी अर्ज भरणं हे थोडंसं आश्चर्यकारक आहे, कारण त्यांच्यासोबत जी राजकीय चर्चा माझी जी झाली होती त्या राजकीय चर्चेच्या अनुषंगानं त्यांच्या चिरंजीवानी डॉक्टरांनी हे काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय व्हावं आणि काँग्रेस पक्षात काम करावं अशा प्रकारचा त्यांचा एक मूळ प्रस्ताव होता. त्यानुसार तीन ऑगस्टलाच गत त्यांनी मला फोन लावून की आता मुलाला राजकारणात आणायचं आहे आणि त्याला तुम्ही तुमच्या सोबत या अशा स्वरूपाचा माझा त्यांचा संवादही झाला. आणि त्यांनी त्यांच्या मुला चिरंजीवांना ज्यांच्या पत्नींनी अर्ज भरला होता त्यांनी थेट त्यांना बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष करा इथपर्यंत त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली. त्याकरिताचा जो बायोडाटा आहे, त्याकरिताचं जे पत्र आहे ते देखील मला त्यांनी ते पाठवलं. या पार्श्वभूमीवर मी त्यांना सांगितलं की आपण त्यांना एकदम जिल्हाध्यक्ष करण्यापेक्षा या मूळ प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेऊ. आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला घरी स्नेहभोजनाकरता बोलवलंय, मी गेलोय. आणि त्या संपूर्ण चर्चेचा आशय हा होता की बुलढाण्यामध्ये जर आरक्षित निघालं तर आरक्षण जर असेल तर त्या ठिकाणी मुलाला आपण उभं करू, आणि जर निघालं नाही तर त्याला आम्ही तुमच्या सोबत देतो, तुमच्या हवाली करतोय, तुम्ही त्यांच्यासोबत राजकारणामध्ये तुम्ही त्याच्या पाठीशी उभा राहा, अशा प्रकारची भावना व्यक्त केली. आरक्षण निघालं. आरक्षण निघाल्यानंतर माझं पुन्हा त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं की आता आरक्षण ओपन महिला निघालेलं आहे काय, तर त्यांनी सांगितलं नाही, जर ते अनुसूचित जातीकरता आरक्षित असतं तर आपण प्रयत्न केले असते, आता त्यामध्ये आपला इंटरेस्ट नाही असंही सांगितलं. अमोल हिरोळेजींच्या वाढदिवसाचा निमंत्रण त्यांनी मला देण्याकरता फोन केला, त्यावेळेस देखील त्यांना म्हटलं की आता वरचं नाही पण नगरसेवक म्हणून वगैरे काही मुलाला उभं करायचं असेल तर तशी काही इच्छा आहे का, त्यांनी त्याही संदर्भामध्ये तिथे नाही म्हटलं. आणि अशा स्वरूपाची माझी आणि त्यांची काँग्रेसचा एक कार्यकर्ता, स्थानिक काँग्रेसचा एक नेता आणि आता प्रदेश अध्यक्ष म्हणून संधी मिळाली, त्या अनुषंगानं हा त्यांचा आणि माझा काँग्रेस आणि हिरोळे हा असणारा संवाद एका ठिकाणी होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आकस्मिकरित्या त्यांचं नाव समोर आलं आणि ते आकस्मिकरित्या नाव समोर येत असताना पार्श्वभूमी कुठे स्थानिक आमदार आदल्या दिवशी त्यांच्या घरी गेले असं म्हणतात, दुसऱ्या दिवशी हे काही व्हाईट कॉलर जे उच्चभ्रू स्वतःला समजतात मात्र वास्तविक पाहतात ते सत्तेचे दलाल आहेत, त्यांच्यासोबत त्यांची आणि स्थानिक आमदाराची भेट झाली, त्यातून त्यांची उमेदवारी पुढे आली, अशा स्वरूपाची देखील एक मोठी चर्चा आहे. त्या चर्चात तथ्याचा अंश आहे, आता किती खरं किती खोटं हा विषय अलबत्ता निराळा. आणि त्यावर मग त्यांची उमेदवारी पुढे येत असताना माझ्याशी त्यांनी संपर्क साधला आणि मला काँग्रेसचं तिकीट द्या अशा प्रकारचा माझ्याजवळ त्यांनी हट्टच धरला, दुसरं मी सांगणार नाही. आणि त्यांना म्हटलं की आता प्रक्रिया पुढे गेलेली आहे, मी इथल्या तिकीट वाटपाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये नाही. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी पुन्हा माझ्याशी संपर्क साधला की मला काँग्रेसकडून उभं राहायची इच्छा आहे, मात्र वंचितकडून मी अर्ज भरतो, एक अर्ज वंचितचा भरतो, एक अर्ज काँग्रेसचा भरतो, अशा आशयाने सांगत असताना मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आपण चर्चा करूया, की लगेच तुम्ही मला फोन केला मी हो नाही म्हणणं हे काही संयुक्तिक नाही, आणि बाळासाहेबांचा आपल्याला जसा आदर आहे तसा मलाही आदर आहे, आणि त्या आदराच्या अनुषंगानं कुठे चर्चा काही होत असेल का, कारण काँग्रेसने इतर मित्र पक्षांशी आघाडी केली होती. बुलढाण्यामध्ये आम्ही उबाठासोबतही आहोत, आम्ही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीसोबतही आहोत, आणि या तिघां तीन पक्षांनी चर्चा करून सर्व उमेदवार सुनिश्चित देखील केले होते. आणि वंचितची आघाडी जी झालेली होती ती काँग्रेस आणि वंचित झालेली होती.
वंचितने आघाडी ही युबीटी आणि राष्ट्रवादी यांच्याशी केलेली नव्हती, त्यामुळे तिथे चर्चेची आवश्यकता होती. एकदा थोडी चर्चा करून आपण बघू, मात्र थोडं धीराने घ्या, संयमाने घ्या. आता ते फार अगतिक त्यावेळेस होते आणि त्यांचं सरळ म्हणला म्हणणं होतं की आम्हाला काँग्रेसकडून उभं राहू द्या, अन्यथा मला वंचितकडून हे राहावं लागेल. त्यांना हे सविनय निदर्शनास आणून देण्याचा प्रश्न केला की असं जर झालं तर कुठे ना कुठे मागच्या काळामध्ये जसा पद्धतीचा आपला संविधानवाद्यांना जसा धक्का बसला होता तसंच कुठेतरी काहीतरी घडून येईल. अलबत्ता ही चर्चा तशीच पुढे गेली. त्यांनी वंचितच्या माध्यमातून त्यांनी अर्ज भरला आणि तो त्यांचा अर्ज जो आहे तो त्यांनी विड्रॉल पण केला.
ते नाराजी म्हणजे काँग्रेसवरती नाराजी म्हणून त्यांनी विड्रॉल अर्ज केला असं म्हणता येईल का?
काँग्रेसवर नाराजीचा काही विषयच नाही, तर काँग्रेसला पण तिकीट मागत होते, त्यामुळे काँग्रेसला नाराज असं काही म्हणण्याची आणि काँग्रेसच्या नाराजीचा प्रश्न काय? त्यांनी वंचितकडून अर्ज भरला, एक अर्ज त्यांचं असं म्हणणं होतं, माझ्याशी जे बोलले की मी काँग्रेसकडून भरलेला आहे, त्यांनी जसा अर्ज भरला तसाच विड्रॉलच्या एक दिवस आधी त्यांनी अर्ज विड्रॉल करून घेतला. अर्ज विड्रॉल केल्यानंतर माझं त्यांच्याशी काही कुठल्या प्रकारचं एक चर्चा नाही, कुठल्या प्रकारचं संभाषण नाही. मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो त्यावेळी नाही, मात्र मी इथून इथे आल्यानंतर एक स्थानिक या नात्यानं आणि काही चर्चा आधी त्यांच्याशी झाल्यामुळे मी त्यांच्याशी संपर्क साधणार होतो, पण त्याआधीच त्यांनी एकदम आश्चर्यकारक पाठिंबा जो शिवसेनेला दिल्याचं बघितल्यानंतर आता आपण त्यांना निवडणुका झाल्यानंतरच त्यांच्याशी बोलू अशी माझी एक तुर्ताची अशी भूमिका आहे.
मग आता काँग्रेसवरती सरळ सरळ नाराजी त्यांची दिसून येते आणि त्यामुळे त्यांनी शिवसेनेच्या आमदाराला म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला त्यांनी जाहीर पाठिंबा केला असं तसं चर्चा आहे.
आता काँग्रेसवर नाराजीचा प्रश्नच कुठे उद्भवतो? त्यांनी त्यांचा आणि वंचितचा संबंध हा आउट घटकेचा होता. ते काही अर्जाच्या अनुषंगाने आले आणि अर्ज विड्रॉल केल्या केल्या ते संपून गेले आणि त्या अनुषंगाने काँग्रेसला पकडायचा आणि काँग्रेसवर नाराजी व्यक्त करायचा चान्सच कुठे येतो? त्यामुळे काँग्रेसनी त्यांना काही पाठिंबा दिला, काँग्रेसने काही त्यांना उमेदवारी दिली आणि मग काँग्रेसने भूमिका बदलली असं काही झालेलं नाही. काँग्रेसच्या नाराजीच्या संदर्भात ते जे बोलतात काही ही चर्चा आहे, ही चर्चा अनाकलनीय आहे, कारण त्यांच्या उमेदवारीचा काँग्रेसवर खुश होण्याचा आणि काँग्रेसवर नाराज होण्याचा दोन्ही प्रश्नच उद्भवत नाही. आणि याच्यात गंमत अशी आहे की काँग्रेसवर नाराज आणि काँग्रेसनी वंचितशी असं केलं तसं केलं हे कोण सांगतंय? हे एकनाथ शिंदे शिवसेनेचे स्थानिक आमदार सांगतात आहे. त्यांना काही वंचितनी काही प्रवक्ता केलेला नाही. आणि वंचितची काही जी भूमिका असेल त्या भूमिकेच्या अनुषंगानं काही जर बोलल्या गेलं, सांगितलं गेलं तर जरूर त्याच्यावर चर्चा होऊ शकते. त्याच्या संदर्भामध्ये दोन बाजू ज्या आहेत, काँग्रेसची बाजू, वंचितची बाजू, याच्यावर चर्चा होऊ शकते. मात्र काँग्रेसने काय काय केलं हे अगदी छोट्या कॉर्नर मीटिंग पासून तर मोठ्या सभेपर्यंत एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार सांगतात, बुलढाण्याचे आमदार सांगतात. आता त्यांना एवढंच सविनय सांगायचंय की तुम्हाला वंचितने काही प्रवक्ता केलं नाही आणि काँग्रेसने फसवलं का नाही फसवलं, काय केलं, अलबत्ता काँग्रेसचा विषय आपल्या ठिकाणी आहे. त्यामुळे हा भ्रम निर्माण करण्यामागे एक कडबोळ कुठेतरी हे लागलेलं आहे. स्थानिक आमदारांचंही स्वाभाविक आहे, कारण दोन्ही वेळेस त्यांचा जो विजय झालेला आहे या विजयामध्ये मतांच्या विभागणीमध्ये ते निवडून आलेले आहेत. एकदा आज जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत ते विजयराज शिंदे हे वंचितवर निवडणूक लढले आणि त्यामध्ये झालेल्या विभागणीचा फायदा हा गायकवाडांना मिळाला. यावेळेस दुसऱ्या वेळेसही जी निवडणूक झाली दोन हजार चोवीसची, या निवडणुकीमध्ये उबाठाचा आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते आठशे एक्केचाळीस मतांनीच त्यांचा पराभव झाला आणि यावेळेस वंचितच्या उमेदवारांनी आठ हजार पुन्हा घेतले, त्यामुळे त्याचाही जो एक ऍडव्हान्टेज आहे हाही गायकवाडांना मिळाला. आता दोन सातत निवडणुका या मतांच्या विभागणीत आपण असे म्हणू शकतो की वंचितच्या आणि काँग्रेसच्या विभागणीत त्यांना फायदा मिळाला म्हणून निवडून आले. आता तसाच फायदा तिसऱ्यांदा मिळू शकला नाही म्हणून कुठेतरी जलगई खिचडी डालो पाणी या अनुषंगाने त्यांचा पण जो संताप आहे हाही समजून घेण्यासारखा आहे. मात्र वंचितच्या सोबत काँग्रेसने गेलं पाहिजे अशा प्रकारची कार्यकर्त्यांची जी भावना आहे तीच भावना ही वंचितच्या पण देखील मतदारांची आहे आणि या अनुषंगानं माझे देखील भविष्याच्या काळामध्ये तेच प्रयत्न राहतील. यावेळेस ते व्हायला हवं होतं पण ते होऊ शकलं नाही, याबद्दल मलाही खंत आहे. अजून एक यामध्ये एक मुद्दा मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचा आहे की पंचवीस तारखेला शिवाजी पार्कवर फार मोठी सभा महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्त्यांची वंचितची सभा संपन्न झाली. या संपूर्ण सभेमध्ये बोलत असताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कुठेही काँग्रेसवर टीका केलेली नाही आणि त्यांनी बोलत असताना मनुवादी आणि संविधानवादी हा जो आशय आहे आणि एकंदरीत आपल्या लोकशाहीच्या समोरची जी आव्हानं आहेत तेच त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहेत आणि ती आज काळाची गरज आहे, तो आजचा युगधर्म आहे आणि त्या अनुषंगाने आपण पुढे गेलं पाहिजे, ही माझी भूमिका राहणार
वंचितच्या उमेदवारांनी सरळ त्या शिंदे सेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्याचा परिणाम काँग्रेसच्या उमेदवारावर काय होईल, काय होतं?
आहे. त्यांनी वंचितचे उमेदवार ते जरूर होते, मात्र ते सर्वपक्षीय पण आहेत ना दुसऱ्या बाजूला. वंचितमध्ये काही वंचितचे कार्यकर्ते आहेत आणि वंचितमध्ये खूप दीर्घकाळ त्यांचा प्रवास आहे, असं असं काय असं काही त्याच्यात नाही. त्यामुळे ते आऊट घटकेचा वंचितचा त्यांचा संदर्भ आला आणि काँग्रेसवर नाराज व्हायचा काय विषय आहे? त्यांना वंचितने तिकीट दिलं, एबी फॉर्म दिला, तो त्या पक्षाचा अधिकार होता. त्यांनी विड्रॉल केला, तो विड्रॉल करण्याकरता काही काँग्रेस त्यांच्या घरी काही तिथे गेले नाही. काँग्रेसने काही त्यांना दमदाटी केली आणि आम्ही घरात घुसून त्यांना काढलं, काही अनेक ठिकाणी जसे कॉलर पकडून वगैरे विड्रॉल झाले असं बघितलं किंवा काही प्रलोभनातून झाले, असं काही नाही. त्यांच्याशी काँग्रेसने काही विड्रॉल करण्याच्या अनुषंगाने कुठला दबाव आणला नाही, कुठल्याही प्रकारची विनंती केली नाही. त्यांचा विड्रॉल व्हावा ही भावना काँग्रेसची जरूर होती आणि त्यांनी वंचितने विड्रॉल केला या संदर्भामध्ये कुठेतरी साधुवाद पण द्यावा असा वाटतो, कुठे कृतज्ञतेचाही भाव आहे, धन्यवादाचाही भाव हा वंचितच्या नेतृत्वासंदर्भात आहे. मात्र वंचित पक्षाच्या संदर्भात ती भावना आहे, ती हेलोड्यांच्या संदर्भामध्ये ती असण्याची, हिरोयांच्या हिरोयांच्या संदर्भामध्ये ती असण्याची काही आवश्यकता नाही, त्यांच्या संदर्भातही ती ठेवता येईल. मात्र आपण घाईगर्दीनं लगेच जे संविधानाचे मारेकरी आहेत, जे संविधानाला फासावर लटकवणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत, एका अर्थानं जे संविधानाच्या अनुषंगाने जल्लाद जे आहेत त्यांना जर तुम्ही जाऊन संविधान देता, म्हणजे जे आज संविधानाचा ची पायमल्ली कुठेतरी मूल्यांची करतात आहेत, अशा एकनाथ शिंदेंना जर संविधान ते घेऊन जात असतील तर हा पण त्यांच्या वागणुकीतला एक कुठेतरी विरोधाभास आहे. आणि काँग्रेसच्या नावावर पावती फाडण्याचं काहीही गरज नाही. तुम्ही काँग्रेसचं सातत्याने तिकीट जे दोन दिवसांमध्ये मागत होतात या संदर्भामध्ये आपण पहिले खुलासा केला की वंचित, वंचित सोबत लगेच काँग्रेस आणि काँग्रेस आणि उमेदवारी विड्रॉल होते तर लगेच शिवसेना, असे आठ दिवसात तीन पक्षांमध्ये अशी प्रदक्षिणा मारणं हे अमोलदादा काही हे बरं नव्हतं.
तर हे आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी स्पष्ट केले की काँग्रेसवर कुठल्या प्रकारची नाराजी, काँग्रेसची कुठल्या प्रकारची नाराजी नसल्याचं त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे वंचितचा फायदा होणार की नाही होणार या येणाऱ्या आता मतदानाच्या या निकालावरती अवलंबून राहणार आहे. कॅमेरामॅन सुनील मोरे, मी संजय जाधव, Saam TV, Buldhana.